हिंगोली भाजपाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी आज हिंगोली विधानसभा मतदारसंघातील गोरेगाव जिल्हा परिषद सर्कलमधील गावांना भेटीगाठी गावभेट दौरा केलाय. हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे हे हिंगोली विधानसभा मतदारसंघात सलग दोन वेळा आमदार म्हणून निवडून आले. त्यांनी आपल्या मतदारसंघात मोठी विकास कामं केली आहेत. येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर आमदार मुटकुळे यांनी हिंगोली विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावागावात गावभेटी दौरा सुरू केलाय. आज आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी गोरेगाव जिल्हा परिषद सर्कलमधील गोरेगाव, माझोड, केद्रा, माहेरखेडा, हिवरा, मानसपिपरी, वलाना, बटवाडी, वरखे वरखेडा, कहाकर येथे येथे भेट दिली. यावेळी आमदार तानाजीराव मुटकुळे यांनी गोरेगाव येथे एकता गल्ली येथे तसेच भीमाशंकर महाराज संस्थान महादेव मंदिराला भेट दिली आणि गोरेगाव येथील मंदिर संस्थानला तीर्थक्षेत्र दर्जा मिळवून सभामंडप यासह विविध कामांसाठी मोठा निधी दिला जाईल, यासाठी मी प्रयत्न करणार असल्याचं आमदार मुटकुळे यांनी उपस्थितांना सांगितलं. यावेळी डॉक्टर रवी पाटील, भाजपचे ज्येष्ठ नेते के के शिंदे, शिवाजीराव मुटकुळे, नारायण खेडकर, नथुजी सभापती, गजानन नायक, रामेश्वर देशमुख, गजानन काळे, सरपंच दासराव कावरखे आदी जण उपस्थित होते. N T V news Marathi, Hingoli.